घे ना वरी.
हे.
हा, घे ना वरी. ए, ती पॅन्ट काढायची का ना का हो?
हा? नाही, त्याच्यावरच करा ना, काय होत असेल ते.
नाही, ह्याच्यावर पॅन्ट मग दुमतायला लावतो खाली.
काय तर मारा फक्त ते काय फसवलं टाकून.
आता आमच्या गोळ्याच्या लग्नाचा एपिसोड आहे आणि गोळ्याचा गेटअप चाललाय. बंड्याचं तर झालं लग्न, आता गोळ्याचं लग्न आहे. सरपंच करतायत मेकअप आणि सरपंचासोबत ही आहे काऊ. आणि इकडं चाललंय कर्णाला साडी नेसवायची. आता कर्णाला साडी का नेसवत्यात हे आता तुम्ही बघा.
गप्प बस तू.
आणि हे झोपले.
पॅन्ट वरी कर, थांब, पॅन्ट वरी कर.
करतो मी, थांबा तर घाल.
करतो ना, नंतर करतो वरी.
घाल, घाल, कसं घाल.
ए, बांधा ना याला मंडोळी.
म्हणा साडी तर नेसू द्या.
बरं, साडी नेसू द्या.
हा.
लाईट बांधली रे सुप्रीनं.
टाईट झालंय का रे?
सरपंच, काय चाललंय?
हे गोळ्याला लग्न करायचे लागले माझ्या मागे, म्हणतोय बंड्याचं लग्न केलंय, आता मा आपण लग्न करा. आता काय सरपंच आहे म्हणलं, मला लग्न करून देणंच भाग आहे, देतो लग्न लावून आता ते. पण आता ते कसं लग्न लावून देणार आहे हे तुम्हाला एपिसोड मध्ये दिसेल.
एपिसोड मध्ये मजा आहे ना?
एपिसोड मध्ये मजा आहे.
बरं, गोळ्याचं लग्न आहे आणि तिकडे करण्या का साडी नेसतोय पण करण्या
करण्या कलवरी म्हणतोय.
करण्या कलवरी.
कलवरी आहे, कलवरी.
कलवरी आहे का?
कलवरे भरपूर आहे तिकडे, कलवरे भरपूर आहेत, कलवरी नव्हती मग करण्याला साडी.
नव्हती. होय, पण मला काहीतरी याच्यात संशय येतोय बरं का. तर तो काय संशय आता मी तो एपिसोड मध्येच बघेल. करण, कसा वाटतोय नवीन गेटअप तुझा?
लाज वाटते.
नवरदेव रेडी, नवरदेव मध्यस्थी रेडी.
आणि, नेहमीप्रमाणे मी माझी वराडी मंडळी तयार केलेली आहे.
तयार केले.
ही आमची नवी नवरी.
नवी नवरी, ती पण आज तुमच्या बाजूने सामील आहे.
ती माझ्या बाजूनीच आहे.
हा. आणि ही सुप्री नेसवते करणला साडी.
बघा ना, सुप्रियाने लग्नासाठी गजरा पण आणलाय.
वा वा.
माळलाय गजरा डोक्यामध्ये, केसात माळलाय.
आज पण लग्न करायला पोरगी लागते ना.
अहो पोरगी येणार आहे ना, पोरगी शोधली आहे मी.
ती आम्ही शोधलीये.
अहो, कलर काय अशी तुझी?
आता कलवरीला असंच घेऊन जाणार
पिन करायची.
ती पण एक करण्या मजा आहे, ती तुला सांगणार नाही आम्ही. ती पण एक मजा आहे, ती तुला सांगणार नाही आम्ही.
हा.
तुला नाही सांगणार.
का बरं?
थांब थांब.
ती आम्ही एपिसोड मध्ये बघायचं सगळ्यांनी.
नको तू. हे धर असं.
हा, हे ना.
तुझ्या हाताने खोस.
थांबा ना जरा 2 मिनिटं, खोचतो नाही तर वाज दे ना. दम धरा की जरा.
पल्लू लय मोठा झालाय ताई.
हे ना.
नाही नाही, थांब.
त्याला हे.
अजून 2-3 निऱ्या वाढव.
हा, बस बस, हा, बस बस.
तू कशाला ओढला तिकडे पण?
नाही, तेवढा ते हातात दिला तेवढा.
सुरू राहतंय.
ओ, हे पिनच काढायची का?
करण्या किती करण्या किती लाजत आहे.
ए, तर का मला कशाला
हे पिन काढायची का ही पिन?
हॅलो. हा, काढा.
नको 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 नको.
इथे लावायला लागेल ना.
हॅलो.
काय?
नाही, मी लावते.
डोक्यावर घ्यायची मला डायरेक्ट तोंड दाखवू नका जास्त मला. बाबा, बाबा.
ऐक ना, ऑर्डर घेतली मी.
थांबा, मी देते तेवढं खोचायच्या. हा, एक मिनिट.
सुप्रिया, काय चाललंय?
साडी नेसवते करण्याला. हा, घे पटकन.
एवढं एवढं का?
कसं पण गोळा नाही करायचे, नीट हे करायचं.
नाही का? अवघड आहे, थांबा.
अवघड नाही, सोपं आहे.
इथून इथून घुसू ना.
हा, खोच.
सोडा सोडा सोडा.
ह्या साईडला, ह्या साईडला.
हा, सोडा.
हा.
खोचते ती.
बोचकं नाही करायचं.
थांबा की जरा, दम दे जरा की जरा.
अशा कोणी टाकल्या होत्या निऱ्या आतमध्ये.
मग कशी लागित?
सगळी वाट लावून टाकली. एक पिन, एक पिन.
पिन इथं ही काढू का पिन?
हा, काढ.
करण्या, येड्यागत करू नको, नाही तर मग अजून काहीतरी वेगळं कॉस्ट्युम देईन तुला.
मग काय नाही, शर्ट.
लेडीजचं कॉस्ट्युम का?
हा, मग शांत बस. मग ते सांगते तसं जे मॅडम फॉलो कर.
लाज वाटते तिकडे.
ला.
वयस पाडत साडी नाचवायची लेडीज आली.
मग ती लेडी तुला का खातीत का?
ए.
ए ए, ए.
मग तुला येते का?
अरे अरे, तुला कडक येऊन
ए, थांबा. ए,
तेव्हा चाललो.
तवा चाललं. आणि आता साडी नेसायला तुला लेडीज चालत नाही रे.
अख्खी वाडीतली बाई हसतात.
नाही, नाही होणार.
पिन दे, पिन दे, पिन दे मला.
तुझ्यासाठी.
ए, टोचू नका.
मग माझ्या
लंकेने नंबर आहे ना, वसईवरून सोपं भरायला.
सर, रिअल पोरगी आली असते एवढ्या बापाच्या आपण. कशाला उगाच हे?
आणायची ना मग तू.
करण्या भारी दिसते पण साडीमध्ये.
अयो ए.
परत परत गुळ जात.
करण्या भारी दिसते पण साडीमध्ये.
होय, कसा दिसतोय?
भारी दिसते करण्या साडी.
थांब थांब थांब, मी सांगते तसं.
हा.
हे वालं आहे ना, हे घे.
हा. हा.
हे बघ, हे.
हा.
हे असं घ्यायचं आणि हे पूर्ण हे प्रॉपर असायला पाहिजे.
हा. हे चालू पाहिजे का?
हा, आणि हे असं खोचायचं.
हा, थांबा जरा.
व्यवस्थित खोच.
व्यवस्थित खोच सगळ्या साडीची वाट लावून.
हा, झालं का?
त्याला पदर पदर व्यवस्थित त्याला घेऊन दे ना असा झाकून असा असा.
चल, झाकून घ्यायचंय. हा हा, घे डोक्यावरून पण.
हे ना चलताना हे बघ, हे असं घ्यायचं असं आणि हा पदर असं.
पदर लय बारीक झाला का?
मग त्याच्यामुळे थोडं मोठं करायला त्याला हे
का नाही? कसं लाज आली होय, हा, इकडून घ्या. कसं लाज आली वा, वा.
कारण तू जास्त मुवमेंट करू नको आता, ती निघन साडी. तू शांत बस आता, शांत बस. ए नाही नाही, तसं नाही लावायचं त्याला. तो डोक्यावरून पदर घेणार आहे, त्या पदरवर लावायचे ते ते दिसलं नाही पाहिजे.
हे असं.
हा हा, त्याच्यावर लावा.
अरे तू गप्प आहे.
करण्या, तू शांत बस जरा.
इथं नाही हो, इथं.
तू लोड घेऊच नको.
बरोबर घ्या सरपंच.
आईला काय डोकं राव याचं.
ए सरपंच.
अरे दोरी पोडा.
हा ना.
मोठे हो, मोठे.
त्याचं डोकं मोठं आहे, बाकीचं कमी आहे.
हे असं घ्यायचं हा.
ए, हात लावू नका त्याला कोणी, लेडीज हात लावू नका त्याला कोणी.
ए बघ, हे असं घ्यायचं. अरे हे असं.
अरे मी सांगते तुला नीट.
हा, करण इकडे बघ, करण इकडे बघ. वा.
सर बघा ना, हे असं
ए, सर, सर, जागा बरं त्याला.
बरं थांबा, ना करो लास्ट इकडे. कसं वाटतंय करण तुला?
आता कसं वाटतं म्हणजे लाजाची काम आहे बा, अख्खी वाडी नाव ठेवतात आमची.
कस काय नाव ठेवून?
कसं काय, हे काय?
ऍक्टिंग आहे ही.
अरे, हा.
करण कलाकार आहे ना कलाकार, हा कलाकार असतो.
हा. हा.
माहिती आहे का तुला?